शेतकऱ्यांच्या सातबारावरून सरकारला धारेवर धरत माजी मंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष bacchukadu यांच्या नेतृत्वाखाली सात बारा कोरा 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 ही आक्रमक पदयात्रा पापळ येथून सुरू झाली. भर पावसातही हजारो शेतकरी, महिलांपासून तरुणांपर्यंत मोठ्या संख्येने सहभागी झालेले पाहायला मिळाले. bacchukadu यांनी स्पष्ट शब्दात सरकारला इशारा दिला की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही तर दोन तारखेला मंत्रालयात घुसू. सरकारने वेळ काढूपणा केला तर राज्यभर दोन हजार किलोमीटरची भव्य पदयात्रा काढू. ही यात्रा आजपासून पापळ येथून सुरू होऊन उमरडा बाजार, मानकी, वळसा, तिवरी आदी गावांमधून चौदा जुलै रोजी चिलगव्हाण येथे समाप्त होणार आहे. हे आंदोलन केवळ पदयात्रा नसून शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा निर्णायक संघर्ष असल्याचे bacchukadu यांनी सांगितले. आंदोलकांनी सरकारवर टीका करत म्हटले की लाडकी बहीण योजना तातडीने मंजूर करता येते, मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि सातबारा कोरा करण्यासाठी समित्या कशासाठी? त्यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावरही टीका केली. पंढरपूरमध्ये लाखो भाविकांसमोर उभं राहूनही शेतकऱ्यांसाठी एक शब्दही न बोलणं हे अपमानास्पद आहे, असे आंदोलक म्हणाले. पूर्वी अन्नत्याग आंदोलन करूनही सरकारने केवळ आश्वासनेच दिली, पण कृती काहीच केली नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. सहानुभूती नको, हक्काचा निर्णय हवा. सातबारा कोरा झाला नाही तर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही आंदोलक शेतकऱ्यांनी दिला. हे आंदोलन आता जिल्ह्यापुरते मर्यादित न राहता राज्यभर पेट घेण्याची चिन्ह दिसत आहेत. bacchukadu यांच्या नेतृत्वातील या आंदोलनामुळे सरकारची अडचण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.